मला उद्धवजी काय म्हणाले त्या दिवशी त्यांनी पुस्तक वाचलं आणि मेल कसं आहे पुस्तक मेलो मी भाषणात सांगेन पण एका वाक्यात सांगतो पुस्तक पुस्तकात रडगाणं नाहीये <laughs> कि अरेस्ट किया मी रो रिया ऐसा हो गया असं झालं तसं झालं अरे हो गया ठीक आहे गया जेल मे वापस आ गया जिसने मुझे पकडा उसको पश्चाताप हो गया काला झ झक मारेने अला पकड़ ला अरे हम गुंडे लोग हैं हम जेल जाने से नहीं डरते और देश को ऐसे लोगों की जवाब सब अब जरूरत है लोहा लोहा को लोहा लोहे को काटेगा अभी हम सब लोग जो है साकेत है हम है आप जैसे हमारे मार्गदर्शक का उद्योग जो है पवार साहब है पूरे देश में एक माहौल बन गया है हे महाराष्ट्र हे या पुस्तकाचं सार काय आहे दोन गोष्टी आहेत साहेब मी सकाळी पण सांगितलं हे पुस्तक राजकीयच आहे ज्याला विरोधी पक्षात काम करायचं आहे त्याने पुस्तक वाचलं पाहिजे ज्याला सत्तेची चाटुगिरी करायची आहे आणि सत्तेसाठी सर्व काही करायचं आहे उसके लिए किताब नाही आहे जिनको ऑपोजिशन वे ज्याला विरोधी पक्षात राहून देशाचं काम करायचं आहे त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे आणि एका वाक्यात सांगतो या पुस्तकाचा सगळ्यात शेवटचा सार आहे की महाराष्ट्र गांडू नाही आहे महाराष्ट्र मर्दून ते अवलाद आहे या पुस्तकाचं एक महत्व आमच्यासारखे असंख्य लोक आहेत अनेकांना त्रास झाला अनिल परबना त्रास झाला असंख्य लोक आहेत जो झुके नाही आज भी लढते भी मे कोर्ट में जाता हूं, सामने खड़ा रहता खा बोलिये क्या है वापस अरेस्ट करेंगे क्या करोगे आप तशहा कब तक तानाशाही करते केव्हा ना केव्हा तरी त्या हुकुमशहाला सुद्धा जमिनीत गाडलं जात हा या देशाचा आणि जगाचा इतिहास आहे